हे दादा, मी काय ऐकतोय, तू वाढदिवस साजरा नाही करते का बरं? सांग नाही मला, आत्ताच कारण सांग, मला नाही माहिती. तिथे भारत पाकिस्तानचं युद्ध चालू आहे आणि तुला इकडे वाढदिवसाचं पडलं. काय चालू आहे काय माहिती आहे का जरा? अक्कल आहे काही? तिथे काश्मीरमध्ये 28 जण निर्दोष, ते पण ते नागरिक मारले गेले. त्यानंतर कितीतरी जवान शहीद होऊ आले. दिवस रात्र ते माणसं आपली सुरक्षा करतात. ते तिथे काय चालू आहे, कुठे मिसाईल पडलं, कुठं बॉम्ब पडला, कुठं ड्रोनचे हल्ले चालू आहे. अर्धे लोक टेन्शनमध्ये, पूर्ण भारत त्यांच्या पाठीशी असताना आपण इकडे मजा करायची म्हणजे आपण राष्ट्रगीत प्रतिज्ञा फक्त नावापुरता म्हणायची का? बाकी गोष्टीत काहीच करायचं नाही. सरकार चुकले का नावं ठेवायचे. आणि आता सरकार एवढं चांगलं काम करते, सैनिक आपल्यासाठी एवढं चांगलं काम करतात ते, आणि आपण इकडं मजा मस्ती करायची. अरे ते आहे म्हणून इकडं सुखाने जगतोय, राहतोय, खातोय, बसतोय. त्यांच्यासाठी आपण एवढे नाही करू शकत का? कशाला ते वाढदिवस आणि काय? अरे pakistan जेव्हा जाईल ना तेव्हा तुम्ही साजरा करा, काय करायचं तेव्हा करा. हे pakistan अवलाद जन्माला घातली आणि साऱ्या जागा शिक्षा आपल्या भेटती. अशी अवलाद नकोच, मारून टाका तिला. अरे त्यांच्या घरचे आपल्यासाठी किती त्याग करतात. त्यांच्या घरची व्यक्ती जेव्हा हे जग सोडून जाती, आपल्या देशासाठी काही करती, त्यांच्यावर काय बीतत असत, त्यांच्या पाठी कोण बघायला आहे रे, कोण उभं राहतं? ते आपल्यासाठी एवढा त्याग करतात, ते आपण थोडंसुद्धा नाही त्याग करू शकत. कसले रे आपण भारतीय? मग भारत हा फक्त देश नाही, ती एक भावना आहे. भारतीय म्हणून आपण ती भावना जपली पाहिजे. सुखात सुख आणि दुःखात दुःख, बाकी काही नाही.